मित्रांनो, मिठाई वाटण्यासाठी तयार व्हा, कारण माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने 8 मार्च ते 17 मार्च दरम्यान या 6 राशींचे भाग्य अचानक चमकून जाईल. त्यांना विविध प्रकारच्या मोठ्या शुभवर्षा प्राप्त होणार आहेत. होय मित्रांनो, माता लक्ष्मी आता या 6 राशींवर खूप प्रसन्न होऊन त्यांच्या घरात येणार आहेत, ज्यामुळे या 6 राशींच्या जीवनातील सर्व दुःख, वेदना आणि कष्ट दूर होणार आहेत. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने या 6 राशींच्या जीवनात अपार सुख आणि समृद्धी येणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात मोठे बदल होतील. तर या 6 भाग्यशाली राशी कोणत्या आहेत, ज्यांचे भाग्य माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने 8 मार्च ते 17 मार्च दरम्यान चमकणार आहे आणि त्यांना मोठी खुशखबरी मिळणार आहे? या व्हिडिओमध्ये आपण त्याच भाग्यशाली राशींच्या बाबतीत सांगणार आहोत, म्हणून कृपया या व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ त्या राशींच्या लोकांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी कृपया माता लक्ष्मीच्या भक्तांनी आपल्याला चॅनेलच्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये 5 वेळा जय माता लक्ष्मी लिहा, जेणेकरून आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकेल. आता त्या 6 भाग्यशाली राशींबद्दल बोलूया ज्यांचे भाग्य माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने 6 मार्च ते 17 मार्च दरम्यान चमकणार आहे आणि त्यांना अपार सुख मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहेच की प्रत्येक व्यक्ती आपल्या भविष्याबद्दल सजग राहण्याचा प्रयत्न करतो. या जगात प्रत्येक व्यक्तीला त्याचे भविष्य जाणून घेण्याची उत्सुकता असते, कारण ग्रहांची चाल मानवी जीवनावर खूप प्रभाव टाकते. ग्रहांची स्थिती बदलल्याने राशींच्या दशेत बदल होतो. यावेळी एक महत्त्वपूर्ण संयोग तयार होतो, ज्यामध्ये माता लक्ष्मी स्वतः या 12 राशींमधून या राशींचा भाग्य उजळणार आहेत. होय मित्रांनो, माता लक्ष्मी आता या 6 राशींच्या लोकांवर अत्यधिक प्रसन्न झाल्या आहेत, ज्यामुळे त्यांच्या भाग्य आणि धनाच्या स्थितीमध्ये प्रचंड सुधारणा होणार आहे. या महासंयोगामुळे या 6 राशींच्या लोकांना मोठा धनलाभ होऊ शकतो. होय मित्रांनो, ज्याविषयी आपण बोलत आहोत त्या भाग्यशाली आणि खुशनसीब राशींना माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने विविध प्रकारचे लाभ, धनलाभ आणि मोठ्या यशाची प्राप्ती होणार आहे. या भाग्यशाली राशींपैकी पहिली राशी आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांना सांगू इच्छितो की धनाची देवी माता लक्ष्मी आपल्यावर अत्यधिक प्रसन्न होणार आहेत, ज्यामुळे कन्या राशीच्या लोकांना या वेळेचा पूर्ण लाभ घ्यावा.
मागील काळातील आपल्या सर्व अडचणी आणि समस्या माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने संपुष्टात येतील. तसेच आपल्या घरात आणि कुटुंबात आनंदाचा वातावरण राहील. माता लक्ष्मीच्या कृपेमुळे आपली आर्थिक स्थिती मजबूत होईल. व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायात लाभ होईल. आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा राहील. चारही बाजूंनी कन्या राशीच्या लोकांना धनलाभ प्राप्तीचे अनेक योग बनत आहेत. आपल्यासाठी धनलाभाचे योग तयार होऊ शकतात. तसेच जे कार्य काही कारणास्तव अडचणीत होते ती अडचण आता संपुष्टात येईल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आपल्याला चारही बाजूंनी फक्त सुख आणि आनंदच मिळेल. ही वेळ आपल्यासाठी खूप भाग्यशाली ठरेल. आपल्याला चारही बाजूंनी धन प्राप्तीच्या संधी मिळतील. या वेळेचा पूर्ण उपयोग करा. वेळ हातून गमावता त्याचा लाभ घ्या. या लिस्टमधील दुसरी भाग्यशाली राशी आहे मेष राशी. मेष राशीच्या लोकांना सांगू इच्छितो की माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आपण दुप्पट वेगाने प्रगती कराल. व्यापार क्षेत्रात केलेले प्रयत्न यशस्वी होतील. नोकरीच्या दृष्टीने केलेले प्रयत्न लवकरच यशस्वी होणार आहेत. व्यापारी वर्गाच्या लोकांना खूप लाभ होईल. आपल्याला नवीन संधी मिळत आहेत. तसेच जीवनसाथीकडून आनंदाची बातमी मिळेल. माता लक्ष्मीच्या कृपेमुळे या राशीच्या लोकांच्या व्यापारात वृद्धी होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मेष राशीच्या लोकांना सामाजिक क्षेत्रात यश प्राप्त होईल. या राशीचे विद्यार्थी आपल्याला शिक्षण क्षेत्रात यश मिळवण्याची शक्यता आहे. तसेच आपल्या प्रयत्नांमुळे आपल्या सर्वात मोठ्या अडचणीचे निराकरण होईल. आपले प्रयत्न यशस्वी होतील. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने मेष राशीच्या लोकांसाठी हा वेळ खूप चांगला आहे. जे लोक विदेशात जाऊन नोकरी किंवा शिक्षण घेण्याचा विचार करत आहेत त्यांचा स्वप्न लवकरच पूर्ण होऊ शकतो. माता लक्ष्मीच्या कृपेमुळे आपले सर्व कार्य पूर्ण होतील. जे लोक नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचा विचार करत आहेत त्यांचा योजना यशस्वी होईल. होय मित्रांनो, माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आपली सर्व इच्छाए पूर्ण होतील, ज्यामुळे आपल्या घरात आणि कुटुंबात अपार आनंद आणि सुख येईल. या यादीतील पुढील राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांना सांगू इच्छितो की माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद तुमच्यावर असणार आहे. माता लक्ष्मी कुंभ राशीच्या लोकांवर अत्यंत प्रसन्न राहणार आहेत, ज्यामुळे कुंभ राशीच्या लोकांसाठी 2024 ते 2040 यावर्षीचा काळ खूपच चांगला ठरणार आहे.
या काळात तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि धनलाभ मिळवण्याचे अनेक संधी तुम्हाला प्राप्त होणार आहेत. नवीन वाहन किंवा घर देखील खरेदी करू शकता. तुमच्या जीवनातील धन संबंधित अडचणी दूर होणार आहेत. प्रेम करणाऱ्यांना त्यांच्या प्रेमात यश मिळेल आणि तुमच्यासाठी हा काळ खूप चांगला ठरणार आहे. कुंभ राशीच्या लोकांना असे जाणवेल की माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने हा काळ तुमच्यासाठी खूप चांगला ठरणार आहे. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छांना पूर्णता मिळेल. तसेच जे लोक विदेशात जाऊन शिक्षण किंवा नोकरी करण्याचे स्वप्न पाहत आहेत त्यांचे स्वप्न पूर्ण होईल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने हा काळ तुमच्यासाठी संपूर्णपणे अनुकूल राहील. असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही की 2024 ते 2040 यावर्षीचा काळ तुमच्यासाठी खूप चांगला ठरणार आहे. या वेळेचा भरपूर उपयोग करा, वेळ हातून गमावू नका. मित्रांनो, या यादीतील पुढील राशी आहे तुला राशी. तुला राशीच्या लोकांना सांगू इच्छितो की तुमच्यावर माता लक्ष्मीचा सत आशीर्वाद आहे. यामुळे तुमचे जे काम अनेक वर्षांपासून थांबले होते ते आता यशस्वी होणार आहेत. जर तुम्ही कोणाला पैसे उधार दिले असतील तर ते तुम्हाला परत मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. तुमच्या सर्व कामांमध्ये तुम्हाला यश मिळेल आणि समाजात तुमचा मानसन्मान वाढेल. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल, व्यापारात अचानक धनलाभ होईल आणि तुमच्या घरात सुखशांतीचे वातावरण राहील. तुला राशीच्या लोकांवर माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. तथापि तुम्ही तुमच्या उग्र स्वभावावर थोडं संयम ठेवा, हे तुमच्यासाठी चांगले राहील. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमचे सर्व कार्ये आता पूर्ण होऊ लागतील. तसेच तुला राशीच्या लोकांना संतान प्राप्तीचा आनंद देखील मिळेल. तुमचे सर्व कार्य यशस्वी होतील आणि तुला राशीच्या लोकांना असं वाटेल की आता तुमच्यासाठी आनंदाने भरलेला काळ आहे. हो मित्रांनो, या यादीतील पुढील राशी आहे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांना सांगू इच्छितो की माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहे, ज्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात मधुरता येईल. दाम्पत्य जीवन सुखी आणि आनंदी राहील, यामुळे तुमचा मन प्रसन्न राहील. नोकरीत पदोन्नती मिळेल आणि व्यापारात लाभाचे संधी तयार होतील. अचानक धनलाभ होण्याचे योग बनत आहेत, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. वाणी आणि वर्तनावर संयम ठेवून तुम्ही तुमचे सर्व अडचणीतले काम पूर्ण करू शकाल. ऑफिसचे सर्व काम वेळेवर पूर्ण होतील.
जास्तीत जास्त गरजू लोकांची मदत करा, यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर अधिक राहील. व्यापार क्षेत्रात तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या उत्पन्नाचे नवे स्रोत उघडतील आणि नवीन वाहन खरेदी करण्याचे योग्य योग तयार होऊ शकतात. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने सिंह राशीच्या लोकांसाठी हा काळ पूर्णपणे पक्षी आहे. या काळाचा पूर्ण फायदा उठवा, वेळ गमावू नका. मित्रांनो, यादीतील पुढील राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांना सांगू इच्छितो की धनाची देवी माता लक्ष्मी तुमच्यावर खूप प्रसन्न आहे. तुम्हावर माता लक्ष्मीचा अपार कृपाशीर्वाद कायम राहणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व धन संबंधित अडचणी दूर होतील. तुमच्या कार्यक्षेत्रात तुम्हाला अपार यश मिळेल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या पुढे धन कमावण्याच्या मार्गातील अडचणी दूर होतील. तुमचं कार्यक्षेत्र जलद गतीने वाढेल आणि तुमच्या जीवनात आता सर्व बाजूंनी पैशाचा आगमन होईल. नोकरी करणाऱ्यांचे उत्पन्न वाढेल आणि त्यांना पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. व्यापारात अचानक धनलाभ होईल. घरात सुखशांतीचा वातावरण राहील आणि माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या जीवनात खुशा येतील. आता यादीतील पुढील राशी आहे मकर राशी. मकर राशीच्या लोकांना सांगू इच्छितो की माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमचं जीवन चांगलं होईल, कारण माता लक्ष्मी तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत. त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात खूप खुशा येणार आहेत. माता लक्ष्मीचं स्मरण करून तुम्ही जेही कार्य सुरू कराल त्यात तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला यश मिळवण्यात कोणीही अडथळा आणू शकणार नाही. मोठ्या लोकांच्या मदतीने तुमचं काम सोपं होईल. तसेच जर तुमच्यावर कर्ज आहे तर ते कर्ज लवकरच संपुष्टात येईल. आर्थिक स्थिती खूप वाईट असेल. व्यवसायात कष्ट करूनही अपेक्षित नफा न मिळाल्याने पैशाची कमतरता भासणार आहे. कर्ज घेण्याच्या प्रयत्नातही विलंब होईल. गुप्त धन सापडेल अशी अपेक्षा ठेवणे योग्य नाही. मेहनतीला योग्य फळ मिळेल आणि दाम्पत्य जीवनात मधुरता येईल. व्यापारात तुम्हाला इच्छित यश प्राप्त होईल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील आणि तुमचा व्यापार दुप्पट वाढेल. तुमचं सर्व काम यशस्वी होईल आणि घरात खुशियोंचा वातावरण राहील. तसेच जे लोक विदेशात जाऊन शिक्षण किंवा नोकरी करण्याचे स्वप्न पाहत आहेत त्यांचं स्वप्न लवकरच पूर्ण होईल.
जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांना इच्छित नोकरी मिळेल आणि ज्यांना नोकरी आहे त्यांना पदोन्नतीसह वेतनवाढ देखील मिळण्याची शक्यता आहे. धनु राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने अपार खुशा येणार आहेत आणि तुमच्या जीवनात आनंदाचं आगमन होईल. हो मित्रांनो, या यादीतील पुढील राशी आहे मीन राशी. मीन राशीच्या लोकांना सांगू इच्छितो की तुमच्यासाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने सर्व काही चांगलं होणार आहे, कारण माता लक्ष्मी तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर आहे आणि तुमच्या जीवनात खुशा आणि आनंद येणार आहेत. तुमच्या जीवनात जेही कार्य तुम्ही माता लक्ष्मीचा स्मरण करून सुरू कराल त्यात तुम्हाला यश मिळेल. तुमचे यश कोणीही थांबवू शकणार नाही. वैवाहिक जीवनात पत्नीच्या सहकार्यामुळे आनंद वाटेल. कुटुंबातील सदस्यांशी काही महत्त्वाच्या विषयावर चर्चा होऊ शकते. घरगुती समस्या सुटतील. मोठ्या लोकांच्या मदतीने तुमचं काम सोपं होईल. तसेच जर तुमच्यावर कर्ज आहे तर ते लवकरच संपुष्टात येईल. मेहनतीला योग्य फळ मिळेल. दाम्पत्य जीवनात मधुरता येईल. व्यापार क्षेत्रात तुम्हाला मनासारखं यश मिळेल. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि तुमचा व्यापार दुप्पट वेगाने वाढेल. तुमचे सर्व काम यशस्वीपणे पूर्ण होतील आणि तुमच्या घरात खुशियांचा वातावरण राहील. तसेच जे लोक विदेशात जाऊन शिक्षण किंवा नोकरी करण्याचं स्वप्न पाहत आहेत त्यांचं स्वप्न लवकरच पूर्ण होईल. जोपर्यंत नोकरीच्या शोधात आहे त्यांना इच्छित नोकरी मिळेल आणि जो नोकरी करत आहे त्यांना पदोन्नती आणि वेतनवाढ मिळण्याची शक्यता आहे. मीन राशीच्या लोकांसाठी आता अपार खुशा येणार आहेत आणि तुमच्या जीवनात आनंदाचं आगमन होईल. मित्रांनो, यादीतील पुढील राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना सांगू इच्छितो की तुमच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद विशेष असलेला आहे. हा काळ तुमच्यासाठी अत्यंत लाभकारी ठरणार आहे. तुम्ही तुमच्या जीवनात मोठे परिवर्तन अनुभवाल. व्यापाराशी संबंधित लोकांसाठी हे अत्यंत लाभकारी ठरेल, कारण नवीन योजना सुरू करण्यासाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. तुम्ही आत्मविश्वासाने परिपूर्ण राहाल आणि त्यामुळे तुमचं व्यक्तिमत्व अधिक प्रभावशाली होईल. समाजात तुमचं मानसन्मान वाढेल. तुमच्या घरात खुशियांचे प्रसंग येतील. तुम्ही मानसिक शांती अनुभवाल आणि तुमच्या सर्व मनोकामनांची पूर्तता होईल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्हाला संतान प्राप्ती होईल.
तसेच जे लोक विदेशात जाऊन नोकरी किंवा शिक्षण घेण्याचे स्वप्न पाहत आहेत त्यांचं स्वप्न लवकरच पूर्ण होईल. तुम्हाला नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याची संधी मिळू शकते. सर्व बाजूंनी वृषभ राशीच्या लोकांना लाभच लाभ होणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्यावर विशेष आशीर्वाद आहे, म्हणून हा वेळ नक्कीच तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. या वेळेचा पुरेपूर फायदा घ्या. मित्रांनो, यादीतील पुढील राशी आहे कर्क राशी. कर्क राशी च्या लोकांना सांगू इच्छितो की तुमच्यावर माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद आहे, ज्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात मधुरता येईल आणि तुमचे जीवन आनंदी राहील. तुमच्या मनःशांतीत वाढ होईल आणि नोकरीत तुम्हाला पदोन्नती मिळेल. व्यापारात लाभाचे संधी तयार होतील. अचानक धनलाभ होण्याचे योग आहेत. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. वाणी आणि वर्तनावर संयम ठेवून तुम्ही तुमचे बिघडलेले काम पूर्ण करू शकाल. बँकेत जमा झालेले भांडवल अशा काही कामांवर खर्च होईल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल आणि इतके पैसे खर्च होतील की तुम्हाला कर्ज घ्यावे लागू शकते. ऑफिसचे काम वेळेवर पूर्ण होतील. गरजू लोकांची मदत करा आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्यावर अधिक कृपा दिसेल. व्यापारात तुम्हाला यश मिळेल आणि तुमच्या उत्पन्नाचे नवे स्रोत तयार होतील. तुम्हाला नवीन वाहन खरेदी करण्याचे योग आहेत. मित्रांनो, तर या होत्या त्या भाग्यशाली राशी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी अशी कॉमेंट करा. आणि तुम्ही सर्वांनी माझ्या सोबत आकारा वेळेस जय माता लक्ष्मी असे नाम स्मरण करायचे आहे. चला तर मग, जय माता लक्ष्मी, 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 जय माता लक्ष्मी.